गणेशने रियाच्या साडीच्या पल्लूला हलक्या हाताने कानाच्या जवळून खाली खेचले. गणेशच्या बोटांनी तिच्या मऊ त्वचेला स्पर्श केला. रियाने डोळे बंद करून गणेशच्या स्पर्शाचा अनुभव घेतला. त्यांनी एकमेकांना जवळ खेचले आणि एकमेकांच्या शरीराला चिटकवले. त्यांचा हा क्षण खूप खास होता, जिथे प्रेम आणि आकर्षण एकत्र आले होते. त्यांचा संवाद मंद आणि भावूक होता. थंड हवेत त्यांचे शरीर एकमेकांना उबदार ठेवत होते. त्यांनी तंबूत झोपण्याचा निर्णय घेतला. गणेशने रियाला आपल्या बाहूत घेतले आणि तंबूत झोपला. गणेश आणि रिया तंबूत एकमेकांच्या बाहूत झोपले होते. त्यांच्या शरीरांचा स्पर्श त्यांना उबदारपणा देत होता. हळूहळू त्यांचा कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रम संपल्यावर ते दोघे झोपी गेले. सकाळी उठून दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात डोळे घातले. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवी चमक होती, जणू त्यांचा प्रेमाचा अनुभव त्यांना नव्या सुरुवातीकडे घेऊन जात होता. त्यांनी काल रात्री घडलेल्या गोष्टींचा विचार केला आणि एक क्षणासाठी त्यांना वाटलं की त्यांनी एक चुकीची गोष्ट केली आहे. नमस्कार मित्रांनो, तेहतीस वर्षांचा गणेश फेसबुकवर असाच काही पोस्ट पाहत होता, तेव्हा त्याची नजर रिया नावाच्या एका मारवाडी महिलेकडे गेली. ती त्याच्यापेक्षा थोडी मोठी होती, पण तिचं व्यक्तिमत्व त्याला खूप आकर्षित करणारं वाटलं. निसर्गप्रेमी आणि साहसी स्वभाव असलेल्या रियाचं प्रोफाईल पाहून गणेशला तिच्याशी बोलण्याची उत्सुकता झाली. काही दिवसातच दोघांची मैत्री फुलली आणि फेसबुकच्या चौकटी सोडून त्यांच्या गप्पा फोनवर सुरू झाल्या. व्हिडिओ चॅटपर्यंत त्यांची मैत्री वाढली. सामाजिक आणि सांस्कृतिक फरक असूनही एकमेकांची साथ त्यांना आवडू लागली. रियाचं मातृवत प्रेम आणि गणेशची उत्साही वृत्ती यामध्ये एक अनोखं तादात्म्य तयार झालं, जे दोघांनाही जपावंसं वाटू लागलं. एकदा गणेशने रियाला बुलेटवरून फिरायला जाण्याचं निमंत्रण दिलं. रिया नेहमीच नवीन अनुभव शोधणारी, उत्साहाने तयार झाली. दोघंही या रोमांचक प्रवासासाठी जोशात तयारीला लागले. एका नव्या प्रवासाची स्वप्न रंगवू लागले. रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी पसरलेली हिरवीगार झाडे, उंचच उंच डोंगर आणि खळाळणाऱ्या नद्या त्यांना सोबत करत होत्या. नयनरम्य दृश्यांचा मनसोक्त आनंद घेत ते पुढे जात होते. जसजसे ते प्रवासात पुढे सरकत होते, तसतसं वातावरण हळूहळू थंड होऊ लागलं आणि त्यातला रोमांच आणखीनच वाढला. रस्त्यात लेहजवळ येताना थंडीची लाट गणेश आणि रियाला चांगलीच जाणवू लागली. रिया थंडीने थरथर कापत होती. गणेशने हसत तिच्याकडे पाहिलं आणि विचारलं, रिया, थंड वाटते का? रियाने होकार दिला. तेव्हा गणेशने तिला हलकेच जवळ ओढलं आणि म्हणाला, मला चिटकून राहा, ऊब मिळेल. बसल्या बसल्या रियाने गणेशच्या माडीवर हात ठेवले आणि त्याला घट्ट धरलं. त्यांच्या शरीरांचा स्पर्श होताच गणेशच्या मनात वेगळीच भावना जागू लागली. रियाच्या नाजूक स्पर्शाने त्याचं मन भुलायला लागलं आणि त्याला तिची जवळीक अधिकाधिक आवडू लागली.
गणेशला वाटलं की हा क्षण कायमचा जपावा. लेहच्या पायथ्याशी पोहोचताच समोरचं नयनरम्य दृश्य त्यांच्या स्वागताला सज्ज होतं. हिमालयाच्या पर्वतरांगा निळ्या आकाशाशी एकरूप होऊन अद्भुत दृश्य तयार करत होत्या. सूर्य मंद किरण पर्वतांवर पसरवत होता, जणू निसर्गाने त्यांना खास भेट दिली होती. सूर्य मावळताना आकाशात रंगांची जादुई नाचणी सुरू झाली, सृष्टीचं सौंदर्य अधिकच खुललं. त्या मंत्रमुग्ध क्षणी गणेशने आपली बॅग उघडली आणि त्यातून रमची बाटली बाहेर काढली. हसत रियाकडे पाहत तो म्हणाला, रिया, आज आपण ही बाटली दोघं मिळून संपवू. रियाने हसतच होकार दिला आणि त्या थंडगार संध्याकाळी दोघांनी रमचा आनंद घ्यायला सुरुवात केली. दोघांनी तंबू उभारून आत प्रवेश केला. बाहेर थंडीच्या तीव्रतेसह तंबूमध्ये एक आरामदायक उष्णता होती. गणेशने रमचे दोन ग्लास भरले आणि एक रियाला देत हसत म्हटले, चला, आजच्या या विशेष क्षणाचा आनंद घेऊया. त्यांनी एकमेकांकडे पाहत चिअर केला. या सुंदर रात्रीसाठी रियाच्या चेहऱ्यावर आनंदाची एक लहर होती आणि दोघांनी त्या थंडगार वातावरणात एकमेकांच्या संगतीचा समृद्ध अनुभव घेतला. दोघे रम पीत असताना त्यांच्या आयुष्यातील अनेक गोष्टींच्या गप्पा रंगल्या. रियाने आपल्या बालपणाच्या गोड आठवणी सांगितल्या, ज्यात खेळणी, मित्र आणि कुटुंब यांची कहाणी होती. गणेशने त्याच्या भविष्यातील स्वप्नांची चर्चा केली, त्यात साहस, प्रवास आणि नवीन अनुभवांचा समावेश होता. त्यांच्या संवादामुळे एकमेकांच्या मनाची गाठ अधिक घट्ट झाली आणि त्यांच्यातील नात्यात आणखी जवळीक झाली. जसा रमचा प्रभाव वाढत होता, तसंच दोघेही आणखी निस्वार्थपणे एकमेकांकडे झुकू लागले. गणेशने रियाच्या हाताला धरले आणि थोड्या अनिश्चिततेने म्हणाला, रिया, तू मला खूप आवडते. रियाने काहीच उत्तर दिलं नाही, पण तिच्या चेहऱ्यावरच्या भावनांनी सर्व काही सांगितलं. तिच्या डोळ्यात चमक होती, जी तिच्या मनातील अज्ञात भावना स्पष्टपणे व्यक्त करत होती आणि दोघांमधील अंतर हळूहळू कमी होत जात होतं. रमच्या नशेत आणि हिमालयाच्या शांत वातावरणात गणेश आणि रिया त्यांच्या भावनांच्या ज्वालात अडकले. रियाने गणेशच्या डोळ्यात डोळे घालून विचारलं, गणेश, तुला माझ्याबद्दल काय वाटतं? तिच्या प्रश्नात एक अनोखी जादू होती, जी गणेशला विचारात पाडत होती. रियाचे डोळे चंद्रासारखे चमकदार होते. तिच्या गालांवर एक नाजूक गुलाबी रंग फुलला होता. तिने पारंपरिक गुजराती साडी घातली होती, जी गडद लाल रंगाची होती आणि ती तिच्या त्वचेच्या रंगावर अप्रतिम दिसत होती. साडीच्या पल्लूवर सोनेरी बॉर्डर आणि नाजूक कढाई होती. तिने घातलेला ब्लाऊज फिटिंगमध्ये उत्कृष्ट होता, कंध्यावर नाजूक पट्ट्या असताना. तिचा काळा दोरा तिच्या शरीरावर खूपच आकर्षक दिसत होता आणि संपूर्ण लूक एक अद्वितीय आकर्षण निर्माण करत होता. गणेशने क्षणभर विचार केला आणि म्हणाला, रिया, तू मला खूप आवडते. तुझ्यासोबत असताना मला खूप छान वाटते. मी तुला माझ्या आयुष्यात खूप महत्त्व देतो. रियाने गणेशच्या हाताला धरले आणि म्हणाली, तुला माहीत आहे ना, मीही तुझ्यावर खूप प्रेम करते.
त्यांच्या नजरा एकत्र आल्या आणि त्यांच्या हृदयांचे ठोके एकाच लयीत वाजू लागले. गणेशने रियाच्या साडीच्या पल्लूला हलक्या हाताने कानाच्या जवळून खाली खेचलं. गणेशच्या बोटांनी तिच्या मऊ त्वचेला स्पर्श केला. रियाने डोळे बंद करून गणेशच्या स्पर्शाचा अनुभव घेतला. त्यांनी एकमेकांना जवळ खेचले आणि एकमेकांच्या शरीराला चिटकवले. त्यांचा हा क्षण खूप खास होता, जिथे प्रेम आणि आकर्षण एकत्र आले होते. त्यांचा संवाद मंद आणि भावूक होता. थंड हवेत त्यांचे शरीर एकमेकांना उबदार ठेवत होते. त्यांनी तंबूत झोपण्याचा निर्णय घेतला. गणेशने रियाला आपल्या बाहूत घेतले आणि तंबूत झोपला. गणेश आणि रिया तंबूत एकमेकांच्या बाहूत झोपले होते. त्यांच्या शरीरांचा स्पर्श त्यांना उबदारपणा देत होता. बाहेर हिमालयाच्या शिखरांवर चंद्राची किरणे पडत होती आणि त्यांच्या तंबूत प्रेमाची एक नवी कथा लिहिली जात होती. सकाळी उठून दोघांनी एकमेकांच्या डोळ्यात डोळे घातले. त्यांच्या चेहऱ्यावर एक नवी चमक होती, जणू त्यांचा प्रेमाचा अनुभव त्यांना नव्या सुरुवातीकडे घेऊन जात होता. त्यांनी काल रात्री घडलेल्या गोष्टींचा विचार केला आणि एक क्षणासाठी त्यांना वाटलं की त्यांनी एक चुकीची गोष्ट केली आहे. रियाने आपल्या चेहऱ्यावर पडलेले केस बाजूला करत म्हटले, गणेश, काल रात्री आपण जे केले ते चूक होते. तिच्या आवाजात एक अनिश्चितता होती, जी त्यांच्या भावनांना गडद करत होती. गणेशने विचारपूर्वक उत्तर दिलं, मलाही तसेच वाटतं. पण तू मला खूप आवडते. रियाने गणेशच्या हाताला धरत उत्तर दिलं, तूही मला खूप आवडतोस, पण आपण हे नाते पुढे कसं नेऊ शकतो हे मला कळत नाही. तिच्या आवाजात एक चिंतनशीलता होती, जी त्यांच्या भावनांच्या गुंतागुंतीला दर्शवित होती. दोघे काही काळ शांत राहिले. नंतर गणेश म्हणाला, आपण याबद्दल पुढे विचार करूयात. आपण फक्त या क्षणाला जगू. रियानेही होकार दिला. त्यांनी एकमेकांना जवळ ओढलं आणि उगवत्या सूर्याचे दर्शन घेतले. सूर्योदयाच्या सोनेरी किरणांनी त्यांचा चेहरा उजळला आणि त्यांना या खास क्षणाचा आनंद घेताना एकत्र राहण्याची जाणीव झाली. गणेश आणि रिया लेहच्या बाजारपेठेत फिरत होते. लेहच्या रंगीबेरंगी घरांनी, बाजारातील हस्तकला आणि तिथल्या लोकांचे उबदारपणाने त्यांचे मन प्रसन्न झाले. रियाने डोळे उंच करून हिमालयाच्या शिखरांना पाहत म्हटले, गणेश, हे डोंगर किती सुंदर आहेत. तिच्या आवाजात आदर आणि आश्चर्य होते आणि तिने पर्वतांच्या शृंखलांमध्ये एक अद्वितीय सौंदर्य पाहिलं. याच्यापेक्षाही सुंदर गोष्ट मी पाहतो, असं गणेशने हसत रियाकडे पाहिलं. रियाने उत्सुकतेने विचारले, काय? गणेशने तिच्या डोळ्यात डोळे घालून सहजपणे उत्तर दिलं, तुझा चेहरा, रिया, तुझं सौंदर्य या डोंगरांच्या शिखरांपेक्षा अधिक आकर्षक आहे. रिया लाजून लाल झाली आणि तिने डोळे झुकवले. गणेश तिच्या हाताला धरून म्हणाला, रिया, मी तुझ्या प्रेमात पडलो आहे. तुला माझ्या आयुष्यात यावे लागेल. रिया गणेशकडे पाहून म्हणाली, गणेश, माझ्या मनातही काहीतरी आहे, मीही तुझ्या प्रेमात पडली आहे. पण आपल्यात खूप फरक आहे. मी तुझ्यापेक्षा खूप मोठी आहे, रियाने विचारपूर्वक सांगितलं. गणेशने उत्तर दिलं, प्रेमात वय पाहत नाहीत तर आपल्या मनात काय आहे हे पाहिले जाते. रियाने गंभीरपणे विचार करत उत्तर दिलं, पण आपल्या नात्यात या गोष्टींचा विचार केला पाहिजे.
कुटुंबाला, समाजाला आपल्या नात्याबद्दल काय वाटेल? रियाने चिंतित स्वरात विचारलं. गणेशने आत्मविश्वासाने उत्तर दिलं, आपण आपल्या मनाला ऐकूया. आपल्याला जे योग्य वाटते तेच करूया. दोघेही एकमेकांच्या बाहूत आले आणि ते एकमेकांच्या प्रेमात हरवून गेले. त्यांच्या मनातील उलझन सोडून त्यांनी या क्षणाचा आनंद घेतला. लेहच्या सौंदर्याचा आनंद घेत गणेश आणि रियाच्या हृदयात प्रेमाची एक नवी कथा लिहिली जात होती. लेहच्या पायथ्याशी त्यांनी एकमेकांना विवाहबंधनात बांधले. हिमालयाच्या साक्षीने त्यांचे नाते भावूक झाले. लग्नानंतर दोघांनी एकत्र नवा अध्याय सुरू केला, ज्यामध्ये प्रेम आणि साहसाचे वचन होते. दोघांनी मुंबईला जाण्याचा निर्णय घेतला, जी त्यांच्या नव्या जीवनाची सुरुवात होती. मुंबईच्या दिशेने प्रवास करताना त्यांच्या मनात एक साहसी योजना होती. त्यांनी आपल्या बुलेट बाईकसह प्रवास सुरू केला आणि आता ते सुखाने संसार करत आहेत.
लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। दिल ये बात कहता है, हर कुड़ी से प्यार चाहता है। दिल ये बात कहता है, हर कुड़ी से प्यार चाहता है। किसी के नखरे अच्छे लगते हैं, किसी की अदाएं अच्छी लगती है। एक एक करके मैं सभी कुड़ियों को फंसाऊंगा। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। गोरी हो या काली, सबका बनूंगा माली। हे गोरी हो या काली, सबका बनूंगा माली। बैक सीट पे बिठा के चखूंगा होठों की लाली। इर्द गिर्द लड़कियों को पाके मैं उनके सपनों में खो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया। लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया।
लड़कियां पटाने का टाइम आ गया, मैं अब एटीन प्लस हो गया।